नमस्कार. आज Diwali Padva, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. हा सण पतीपत्नीमधील प्रेमाचे आणि नात्याचे प्रतीक मानला जातो. पत्नी आपल्या पतीच्या सुखी आयुष्यासाठी आणि भरभराटीसाठी प्रार्थना करते आणि त्याला ओवाळते. तसेच कृषीप्रधान संस्कृतीत देखील या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण हा दिवस शेतीच्या समृद्धतेशी जोडला गेला आहे. यानिमित्त माझ्या शेतकरी पतिराजांसाठी स्फुरलेल्या काही ओळी. साथीने तुझ्या राबावे आणि निसर्गास या जपावे. साथीने तुझ्या राबावे रे धन्या, निसर्गास या जपावे. त्याच्या पानापानांचे आशीर्वाद तुझला लाभावे. मुक्या जीवाची गाज तू, भुकेल्याची जाण तू. मुक्या जीवाची गाज तू आणि भुकेल्याची जाण तू. या मुक्या जीवांचे समाधान तुझला लाभावे. माय मातीचे लेकरू तू, तिच्या जीवाची ओढ तू. माय मातीचे लेकरू तू, तिच्या जीवाची ओढ तू. तिच्या कणाकणाचे ममत्व तुझं लाभावे. अन्नदाता शेतकरी तू, सकळ जनाचा पोशिंदा तू. अन्नदाता शेतकरी तू आणि सकळ जनाचा पोशिंदा तू. या समस्त जनमानसाचे सौख्य तुझला लाभावे. भगवंत ठेवी तुझला सुखी, नाम सर्वदा राहो मुखी. भगवंत ठेवी तुझला सुखी, नाम सर्वदा राहो मुखी. नेमुनी दिले हे जीवन कार्य नित्य नेमाने घडीत जावे. कारभारीण या धन्याची, साथ सोबत आयुष्याची. कारभारीण मी या धन्याची, साथ सोबत आयुष्याची. आपल्या सहचारातून अखंड सेवा पुण्य घडावे, अखंड सेवा पुण्य घडावे.